सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ नमस्कार आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ मध्ये खूप खूप स्वागत सर्वजण मजेत आहात ना आता जसं की बऱ्याचदा की मी ऑनलाईन लाईव्ह ब्लाउज शिलाई क्लास सुरू केलेला आहे तर आता पुढील बॅच साठी ऍडमिशन चालू आहे ज्यांना ऍडमिशन घ्यायचंय त्यांनी मला व्हॉट्सअपवर मेसेज करायचा आहे व्हॉट्सअप नंबर पुढे देणारच आहे तर आता थोडीशी क्लास बद्दल माहिती क्लास कशा पद्धतीने चालणार आहे क्लास मध्ये आपल्याला काय काय शिकायचं आहे क्लासची फीस किती आहे हे सर्वच काही ताईंची अशी कॉमन प्रश्न आहेत त्या प्रश्नाची उत्तरे मी या व्हिडिओ मध्ये देणार आहे तर हा व्हिडिओ तुम्हाला स्किप न करता पूर्ण पाहायचा आहे चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात तर आता बरेच ताईंचे असे प्रश्न आहेत की तुमचा क्लास कशावरती आहे पहिला प्रश्न तर माझा जो क्लास आहे ना तो ऑनलाइन लाईव्ह झूम मीटिंग वरती आहे तर आता झूम मीटिंग तर आपल्याला माहितच आहे लॉकडाऊन मध्ये जेव्हा शाळा वगैरे बंद होती त्यावेळेस आपल्या शाळेत असलेल्या मुलांचे शिक्षण झूम वरतीच झालेलं आहे हे तर आपल्याला माहिती आहे आता झूम ऍप काही जणांना वाटेल खूप अवघड आहे परंतु काहीच अवघड नाही झूम ऍप चालवणं आजकाल पहिली दुसरी पासूनच्या लेकरांना माहिती आहे की झूम ऍप कसं चालवायचं चा। कारण त्यांनी त्याच्यावरती शाळा केलेली आहे दोन वर्ष तरी निदान त्यामुळे झूम ऍप चालवणं काही अवघड नाही लहान लहान बाळांना लहान लहान लेकरांना माहिती आहे त्यामुळे आपल्यालाही माहितच आहे आता ज्यांना कोणाला माहिती नसेल तर तुम्ही त्याचं काही टेन्शन घेऊ नका तर सर्व काही माझ्यावरती सोडा मी तुम्हाला झूम ऍप कसं चालवायचं काय करायचं हे सर्वच तुम्हाला माहिती देते क्लासला ऍडमिशन घेतल्यानंतर खूप सोपं आहे झूम ऍप चालवणं आता काही ताईंना ऑनलाईन म्हटलं की भीती वाटते कशाला भेचय काय भेण्याचं कारण आहे मी आहे ना मी तुम्हाला सर्वच काही व्यवस्थित शिकवणार आहे झूम पण माहिती देणार आहे आता काही ताईना वाटतं की ऑनलाईन म्हंटल की लक्षात राहील का नाही लक्षात तर राहणारच आहे आणि माझी शिकवण्याची पद्धत पण खूप सोपी आहे आता काही ताईंना माझी शिकवण्याची पद्धत माहिती आहे परंतु काही ताई माझ्या चॅनल वरती नवीन आहेत तर माझ्या अगोदरची तुम्ही व्हिडिओ जाऊन पहा माझी शिकवण्याची पद्धत कशी आहे खूप सोपी पद्धत आहे आणि एकदा सांगितले की पटकन लक्षात बसतं मी काय अवघड पद्धतीने शिकवत नाही खूप सोप्या पद्धतीने सरळ सरळ साध्या भाषेत आपल्या मराठी भाषा आहे त्यामुळे तुम्हाला समजतं आणि छान पद्धतीने शिकवतात जी काही भीती आहे ना तुमच्या मनामध्ये ती भीती तुम्हाला बाजूला काढून ठेवायची आहे आणि क्लासला जॉईन व्हायचं आहे वाटतं की असं आता ऑनलाइन म्हटलं की विसरेल लक्षात राहतं की नाही तर त्याचंही टेन्शन काही घेऊ नका क्लासचे रेकॉर्डिंग व्हिडिओ मिळतात ते रेकॉर्डिंग व्हिडिओ जे आहेत ना ते तुम्हाला लाईफ टाइम तुम्हाला कामाला येणार आहेत आणि ते व्हिडिओ तुमच्याकडेच राहणार आहेत क्लासचे रेकॉर्डिंग व्हिडिओ तुमच्याकडे कायमचे असणार आहेत जेव्हा तुम्हाला कधी वाटलं माझं हे हे विसरलं त्यावेळेस तुम्ही रेकॉर्डिंग व्हिडिओ पाहून करू शकता तुम्ही त्यावेळेस बघा किती सोपा आता समजा तुम्ही ऑफलाईन क्लासला जर गेलात तर तिथे असे व्हिडिओ मिळतात का तुम्हाला नाही मग अडचण आल्यानंतर कोणाला विचारावं लागेल तुम्हाला तिथे जाऊन विचारणं शक्य आहे आणि ते सांगतील का तुम्हाला तर तसं काहीच नाही आता तुम्हाला लाईफ टाईम साठी व्हिडिओ मिळणार आहेत क्लासचे रेकॉर्डिंग व्हिडिओ तुम्हाला ज्या वेळेस गरज वाटेल त्यावेळेस तुम्ही जी अडचण येईल त्यावेळेस तुम्ही रेकॉर्डिंग व्हिडिओ जाऊन पाहू शकता आणि कधीही तुम्हाला काही अडचण आली तर मला तुम्ही कधीही व्हॉट्सअपवरती विचारू शकता एवढं मस्त आहे आणि तुम्हाला एवढ्या छान पद्धतीने शिकवणार आहे की बस तुमच्या एक वेळेस चांगले पटकन लक्षात बसेल अशा पद्धतीने मी तुम्हाला शिकवते क्लासमध्ये आणि आतापर्यंतचा रेकॉर्ड आहे माझ्या चौदा बॅच संपलेल्या आहेत तर सर्व ताईंना खूप छान पद्धतीने ब्लाऊज शिवायला जमत आहे तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी स्क्रीनशॉट देईन त्या स्क्रीनशॉट बघायचे आहेत भरपूर ताई क्लास जॉईन केलेले आहेत त्यांनी मला ब्लाऊज चे शिवून फोटो पाठवलेले हो आहेत छान सुंदर सुंदर ब्लाउज शिवाय शिकलेले आहेत आणि कॉन्फिडन्स पण आहे आता कस्टमरचे सुद्धा ब्लाऊज शिवत आहेत मनातली जी भीती आहे ना ती भीती मी तुमच्यातली अगोदर काढून टाकते आता काही त्यांना स्वतःची ब्लाऊज शिवता येतात परंतु कस्टमरचे म्हटलं की घाबरतात कॉन्फिडन्स नसतो कॉन्फिडन्स पण निर्माण करणार आहे आणि जी भीती आहे तुमच्या मनामध्ये ती भीती पण काढून टाकणार आहे तर नक्की क्लास जॉईन करा खूप महत्वाची संधी आहे तुमच्यासाठी आणि तुम्ही तुमच्या स्वतःच्या पायावरती उभे राहणार आहात आणि घरातल्यासाठी घरात स्वतःसाठी चार पैसे जरी कमवला तरी नाही ना मी तर स्वतःच्या तरी गरजा पुरवू शकतो बरोबर आहे की नाही तर अशा पद्धतीने आपला क्लास मस्त चालणार आहे तर आता मी क्लासची तारीख सांगेन तर बऱ्याच ताईंचे प्रश्न आहेत पुढील क्लास ची तारीख किती आहे तर आता पुढील क्लास ची तारीख पुढच्या बॅच ची पंधरावी बॅच चालू आहे सोळाव्या बॅचसाठी तर त्या क्लास ची तारीख आहे पाच जानेवारी पाच पासून आपला बेसिक शिलाई क्लास सुरू होणार आहे तर ता त्याचा टायमिंग तर दुपारी चार ते पाच चा टायमिंग आहे निवांत वेळा असतो घरातील कामं वगैरे सर्व झालेली असतात शांत वातावरण असतं त्यावेळेस तर टाइम आहे चार ते पाच या वेळेमध्ये तुम्हाला क्लास जॉईन करायचा आहे आणि आता किती दिवसांचा आहे आपला क्लास तर आपला जो क्लास आहे ना तो एकवीस दिवसांचा आहे एकवीस दिवस आपला क्लास राहील आता एकवीस दिवस म्हंटल की काही त्यांना वाटेल की एकवीस दिवसामध्ये कसं कव्हर होईल कसं समजेल तर तसं काही टेन्शन घेऊ नका कारण एकवीस दिवसामध्ये खूप छान पद्धतीने मी कव्हर करून घेते आणि क्लासमध्ये अशा गोष्टी आहेत की मी तुम्हाला माझ्या सोबत सोबत करून घेते त्यामुळे तुम्हाला जातं आणि आणि विसरण्याचा तर काही नाही ज्या ज्या त्या मी तुम्हाला महत्वाच्या टिप्स आणि ट्रिक्स सांगत असते त्यामुळे तुम्हाला खूप सोपं जाणार आहे आतापर्यंत चौदा बॅग झालेल्या आहेत चौदा बॅगच्या ताई एवढ्या छान पद्धतीने ब्लाऊज शिवत आहेत एकवीस दिवसांमध्ये खूप कमी वेळामध्ये तुम्हाला शिकवणार आहे छान पद्धतीने शिवाय शिकवणार आहे कटिंग शिलाई ज्या अडचणी येतात त्या सर्व अडचणी क्लासमध्ये मध्ये सांगितल्या जातील आणि त्या सोडवल्या पण जातील आणि कोणत्याही साईजचं जर तुमच्याकडे कस्टमरचं ब्लाऊज आलं तर ते तुम्हाला तुम कट करून मापक घेऊन शिवता आलं पाहिजे अशा पद्धतीनेच मी तुम्हाला ट्रेंड करणार आहे आणि एवढा माझ्यावरती विश्वास ठेवा की आणि रोज एक तास आता एकच तास म्हणून नाही कधी कधी सवा तास पण लागेल कधी कधी दीड तास पण लागेल कसं आहे आता एक जर आपण टॉपिक घेतला तर तो टॉपिक टो संपत नाही तोपर्यंत आपला क्लास सुरूच असतो असं नाही की आता एक तास झाला बंद केलं असं काही नाही तर दीड तासही चालतो कधी एक तास कधी दीड तास कधी सवा तास अशा पद्धतीने आपला क्लास चालतो तर आता क्लास मध्ये आपल्याला काय काय शिकायचंय बऱ्याच त प्रश्न आहेत तर आपला जो हा क्लास आहे ना तो बेसिक शिलाई क्लास आहे बेसिक म्हटले काय आलं त्यामध्ये मापाच्या ब्लाउजून माप घेणं त्यानंतर डायग्राम आहेत बोर्डवरती मी डायग्राम काढून दाखवते त्यानंतर पेपर कटिंग आली पेपर कटिंग शिवून ब्लाउज कसं शिवायचं ते पण सांगते आणि फिनिशिंग सगळ्यात महत्वाचं ब्लाउजला फिनिशिंग येणं शिंगसाठी पण मी तुम्हाला काही टिप्स आणि ट्रिक्स सांगणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं आणखी ब्लाऊज ला गोट ब्लाऊज ला गोट पण काय बऱ्याच नाही जमत तर गोट पण छान पद्धतीने लावायला शिकवणार आहे छान छान ट्रिकनी त्यानंतर परफेक्ट ब्लाउजची फिटिंग बऱ्याच ताईंना प्रॉब्लेम आहेत शोल्डर उतरणे ब्लाउज पाठीतून उचलणे त्यानंतर मुढ्यामध्ये फुगा येणे कटोरीचा डाच ह्या सर्वच प्रॉब्लेम आहेत या सर्व प्रॉब्लेम सर सोल्युशन मी क्लासमध्ये तुम्हाला सांगते तुम्ही जर ऑफलाईन गेलात ना क्लासला तर तिथं तेवढं सांगणार नाहीत ज्या ज्या बारीक सारीक गोष्टी आहेत त्या सुद्धा मी तुम्हाला ऑनलाईन क्लासमध्ये सांगते ब्लाउजचे प्रकार तर आपल्याला ब्लाउजच्या प्रकारामध्ये तीन प्रकारचे ब्लाउज शिकायचे आहेत सुरुवातीला फोर टक्स कटोरी ब्लाउज आणि प्रिन्स कट ब्लाऊज हे बेसिक ब्लाऊज आहेत हे बेसिक ब्लाऊज आले की मग बाकीचे ब्लाऊज अवघड नाहीत तीन प्रकारचे ब्लाऊज शिकायचे आहेत हे बेसिक ब्लाऊज आहेत त्यामध्ये येणाऱ्या अडचणी सर्व काही आलं त्यामध्ये आणि अस्तरचे पण ब्लाऊज घेणार आहे जस तीन हे ब्लाउज आहेत ना बिना अस्तरचे तसंच अस्तरचे सुद्धा तीन ब्लाउज फोरट कटोरी आणि प्रिन्स कट अशा पद्धतीने अस्तर आणि बिना अस्तर एकूण सहा ब्लाउज स्तरचे ब्लाउज शिकवत असताना डायरेक्ट कपड्यावरती आपल्याला ब्लाऊज कसं कट करायचं कर आहे ते शिकवणार आहे पेपर कटिंग पण आहे पीस कटिंग पण आहे डायरेक्ट कपड्यावरती तुम्हाला जी अडचणी येणार आहे त्या अडचणी सर्व क्लासमध्ये सोडवल्या जातील आणि सर्वच प्रकारे तुम्हाला एकदा क्लास केला सर्वच एकदम परफेक्टपणे जमणार आहे काहीच टेन्शन नाही आणि ज्या काही अडचणी आहेत त्या तुम्हाला वैयक्तिक सुद्धा मला विचारता येतील व्हॉट्सअप नंबर आहे त्याच्यात तुम्ही मला वैयक्तिक पण विचारू शकता आणि क्लासमध्ये पण विचारू शकता अशा पद्धतीने आपला क्लास चालतो आणि आता क्लास कशावरती आहे तर आपला क्लास जो आहे तो झूम वरती आहे मी अगोदर पण सांगितले आहे परत पण सांगत आहे आपला क्लास झूम मीटिंग वरती आहे आता झूम मीटिंग म्हटलं की आता तुम्हाला वाटेल पासवर्ड हे ते टाकायचं अवघड आहे असं काहीच नाही तुम्हाला रोजच्या रोज क्लासची लिंक लिंक व्हॉट्सअपवरती दिली जाते फक्त तुम्हाला काय करायचं झूम ॲप डाऊनलोड करायचं आहे आणि त्या लिंकला फक्त मी जी तुम्हाला लिंक पाठवण्या मी जी तुम्हाला लिंक पाठवते पा, ना त्या लिंकला फक्त तुम्हाला क्लिक करायचंय क्लास जॉईन एवढं सोपं आहे झूम ऍप चालवणं आणि झूम ऍप मध्ये एक दोन तीन फंक्शन आहेत ते फंक्शन पण मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगते ऍडमिशन घेतल्यानंतर तुम्हाला दोन व्हिडिओ मिळतात त्या व्हिडिओ मध्ये झूम ची सर्व काही माहिती दिली जाते ते व्हिडिओ बघितलात की मग तुम्हाला झूम ऍप खूप चालवणं सोपं आहे मनामध्ये जे आहे तुमच्या जमेल की नाही जमेल की नाही हे निगेटिव्ह विचार आपल्याला अगोदर बाजूला कळायचे पॉझिटिव्ह हो व्हायचे आपल्याला जेवढं तुम्ही पॉझिटिव्ह व्हाल तेवढं तुमच्यासाठी चांगला आहे निगेटिव्हिटी निगेटिव्हिटी आपल्याला मनातून काढून टाकायची आहे आणि क्लासमध्ये तुमच्याकडून सराव सुद्धा करून घेतला जातो सरावासाठी होमवर्क दिला जातो होमवर्क आहे क्लासचे रेकॉर्डिंग व्हिडिओ मिळतात रेकॉर्डिंग व्हिडिओ लाईफ टाईम साठी आहेत तुम्हाला ज्या वेळेस अडचणी येईल विसरलं असं वाटेल त्यावेळेस तुम्ही रेकॉर्डिंग व्हिडिओ पाहून करू शकता तुम्ही तर आता तुम्हाला समजलंच असेल की आपला क्लास कशा पद्धतीने चालणार आहे तर क्लासची ची फीस क्लास ची फीस खूप कमी आहे तुम्ही दिवसातून दोन तीन जरी ब्लाउज शिवलात तर क्लास ची फीस फिटून जाते तर तुम्ही मला व्हॉट्सअपवर मेसेज करा तुम्हाला क्लास ची फीस वगैरे समजून जाईल किती आहे ते खूप कमी फीस आहे खूप कमी फीस मध्ये खूप कमी दिवसामध्ये मी तुम्हाला परफेक्ट असे ब्लाउज शिवायला शिकवणार आहे एवढा तरी तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवू शकता तर ज्यांना ऍडमिशन घ्यायचं आहे त्यांनी कसं ऍडमिशन घ्यायचं हा एक लास्टचा प्रश्न आहे तर ऍडमिशन कसा घ्यायचं आहे तर तुम्हाला स्क्रीनवरती माझा व्हॉट्सअप नंबर दिसत असेल त्याच्यावरती तुम्हाला मला मेसेज करायचा आहे मेसेज केला की मी तुम्हाला इकडून सर्व डिटेल माहिती पाठवते ती माहिती पूर्ण वाचायची आहे आणि फीस भरायची आहे अगोदर क्लासची फीस भरायचं ऍडमिशन घेतल्यानंतर म्हणजे फीस भरल्यानंतर तुम्हाला मी परत आणखी सर्व क्लासमध्ये काय काय साहित्य लागणार आहे काय गरजेचं आहे किंवा झूम ॲपचे रेकॉर्ड व्हिडिओ झूम एप व्हिडिओ आहे दोन तीन झूम ऍप बद्दल माहितीचे ते पण व्हिडिओ तुम्हाला व्हॉट्सअपवर मिळून जातील आणि क्लासची लिंक सुद्धा तुम्हाला व्हॉट्सअपवरतीच मिळणार आहे एवढं सोपं आहे फक्त लिंक आली त्या लिंकला क्लिक करायचं आहे घरातील तुम्ही काम करत करत सुद्धा क्लास जॉईन करू शकता जे काही तुमचं आहे लेकर बाळ सांभाळत सांभाळत सां सर्व काही तुम्ही बघत बघत क्लास जॉईन करू शकता सराव म्हटलं तर सरावासाठी तुम्हाला क्लास झाल्यानंतर अर्धा एक तास तरी द्यावाच लागतो मग सराव होतो आणि आपला हात साफ पण होतो आणि छान पद्धतीने ब्लाउज आपल्याला शिवायला पण येतात मग कोण कोण करणार आहे क्लास जॉईन तर करा नक्की करा ऑफलाईन क्लास पेक्षा ऑनलाईन क्लास मध्ये जर के तुम्ही केलात तर तुमच्या सर्व अडचणीचे सोल्युशन तुम्हाला मी ऑनलाईन क्लास मधून देणार आहे ज्या इच्छुकताई आहेत ऑनलाईन क्लास करण्यासाठी त्यांनी नक्की क्लास जॉईन करा चला मग अशाच पुढील एका नवीन व्हिडिओ मध्ये भेटूया तोपर्यंत बाय बाय